नमस्कार. चिकन आण चिकन आहे आज, चिकन बनवू आपण. त्याला हळद, मीठ आणि आल्याची पेस्ट लावून चांगलं मॅग्नेट करून घेतलेलं आहे. त्याचं पाणी सुटलं त्याला चांगलं. आता ह्याला आपण शिजवून घेऊ. नमस्कार. चिकन होतं, त्या चिकनला आपण आता पाच मिनटं ठेवलं होतं, त्याचं पाणी त्याला सुटलं. आता शिजवून घेऊ याला. चिकनसाठी सामान घेतले आपण. एक खोबरं, अर्ध खोबरं घेतलेलं आहे मी, दीड कांदा घेतलेला आहे आणि एक टमॅटो आहे. आता हे सगळं आपण हे कांदा आणि खोबरं भाजून घेऊ व्यवस्थित चिकनसाठी. ठेवली होती, त्याच्यामध्ये तेल टाकले, खोबरं टाकले. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. झालेलं आहे भाजून. आता ते काढून घेऊ आपण. आता त्याच तेलात आपण कांदा भाजून घेऊ. कांदा भाजून घेऊ चांगला आपण असा लालसर. हो का, असं वाटून घेतलेलं आहे सर्व वाटण. कांदा, खोबरं, टमॅटो आणि कोथिंबीर याचं वाटण वाटून घेतलेलं आहे चिकनसाठी. एकजीव झालं आहे सगळं. आपलं चिकन पण शिजून झालेलं आहे, अगदी मस्त शिजलेलं आहे. हो का, कुकरला लावलं होतं मी, शिजवून घेतलं होते, छान शिजलं. आता फोडणीची तयारी करू. कढई ठेवली आपण, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. हो का, किती मस्त शिजत आहे मसाला आपला. हळद टाकलेली आपण त्याच्यात जरा. घरगुती मसाला आहे हा काळा, तो टाकला अर्धा चमचा. मीठ टाकलेलं आहे थोडं, का की वरनं पण मीठ टाकलेलं आहे ना आपण चिकन शिजताना, तर आता पण मीठ टाकलेलं आहे. चांगला शिजला, तेल सुटायला लागलंय त्याला व्यवस्थित. आत्ता चिकन टाकून घेतलं आपण. बघा, दोन माणसांसाठी भाजी केलेली आहे. हो का? वरण आपण पाणी गरम पाणी करू करायला ठेवलं होतं, पण गरम पाणी टाकलेलं नाही आपण. जे चिकन शिजायला पाणी टाकलं होतं ना, त्याच्यामध्येच आपण चिकन करायचे त्याच सूपमध्ये. दोन माणसांसाठीच आहे, त्यामुळे जास्त पातळ पण नाही करायची, जास्त घट्ट पण नाही, त्यातल्या त्यात मध्यम. चिकनची रेसिपी तयार आहे आपली. कशी वाटली मला सांगा. अवघे दोन चमचेच तेल टाकले होते आम्ही, ते पण छोटे, आणि सूपमध्ये शिक शिजवलेलं आहे चिकन. त्याला तवंग पण किती छान आला आहे बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.